हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आजचा आपल्या रीडिंगचा विषय आहे महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करत आहेत. महाकाली तुमच्या आयुष्यातील स्पिरिच्युअल गिफ्ट्स म्हणजे आध्यात्मिक गिफ्ट्स जे आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला काही इंट्युटिव्हली मेसेज येत असतील किंवा जे काही आयुष्यामध्ये नवीन सुरू होणार आहे किंवा ज्या गोष्टीचं तुम्हाला एखादी हिंट देण्यासाठीचा हा मेसेज असेल. बघूया आपण त्या कोणता तुमच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करतायत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करताय, सबस्क्राईब करताय आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि रीडिंग कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर. पर्सनल रीडिंगसाठी आपण आपल्या या चॅनलला कोणतेही चार्जेस घेत नाही, तुम्ही स्वेच्छेने डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much, thank you. तर बघूया आपण महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करतायत. So much, thank you. King of wands. Mahakali तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करत आहेत आणि कार्ड आहे किंग ऑफ वॉन्ड्स. महाकाली तुमच्या आयुष्याचा नवीन अध्याय, मी तुम्हाला इंट्युटिव्हलीच पहिले मेसेज सांगितला की तुम्ही एका स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहातच, आध्यात्मिक प्रवासामध्ये आहातच आणि आपलं हे चॅनलच आध्यात्मिक प्रवासाचं चॅनल आहे, स्पिरिच्युअल जर्नीचं चॅनल आहे आणि ह्या जर्नीमध्ये ह्या चॅनलशी जे जे हे सोल्स जोडले जात आहेत ते सगळेच स्पिरिच्युअल जर्नीमध्येच आहेत आणि तुमची स्पिरिच्युअली जी ग्रोथ आहे, तुमची जी अध्यात्माची ग्रोथ आहे ती आता यापुढे सुरू होती आहे. आणि हाच इंट्युटिव्हली मला मेसेज आलेला की एक नवीन अध्याय आणि एक नवीन अध्याय, एक क्राऊन, असा हाच मला हे लक्ष इथं अट्रॅक्ट होते. आणि आजपर्यंत ज्या जर्नीमध्ये तुम्ही प्रवास करताय तो प्रवास तुम्हाला बरेच वेळ तुम्ही कुठं चाललाय, म्हणजे फक्त तुम्ही चालत राहिलेले आहात, तुम्ही कुठं चाललाय किंवा त्याची मुख्य त्याचा उद्देश किंवा तुम्हाला काय करायचं आहे ह्या गोष्टी तुम्हाला आत्तापर्यंत माहीत नव्हत्या किंवा हे नव्हतं की असं हां चला ठीक आहे चाललेलं आहे आपण, तुम्ही आध्यात्मिक प्रवासामध्ये आहात, जे जे मेसेज येत आहेत ते तुम्ही कलेक्ट करताय, त्याप्रमाणे तुम्ही पुढे जातायत, पण मुख्य उद्देश तुम्हाला माहीत नव्हता. तर येणाऱ्या काळामध्ये जो नवीन अध्याय महाकाली तुमच्या आयुष्यात सुरू करतायत त्या अध्यायामध्ये तुमची खूप ग्रोथ आहे. मी तुम्हाला पहिले सांगितले तर ही तुमची ग्रोथ आहे. एक असे जर्नी तुमची सुरू होते, एक असा अध्याय तुमचा सुरू होतोय जिथं तुम्हाला म्हणजे आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टीवर तुम्ही अभ्यास केला आहे, तुम्ही जो अभ्यास केला आहे, मग तुमची ते ही आध्यात्मिक जर्नी ही असू शकते आणि आहेच, त्यात काही विषय नाही. पण तुमचं जर तुमच्या करिअरमधला तुम्हाला, मला असंही दिसते की तुमच्या करिअरमध्ये म्हणजे तुम्ही आजपर्यंत जर स्ट्रगल करत असाल, तुम्ही एखाद्या तुमच्या लाईफ पर्पजसाठी एखादा स्ट्रगल करत असाल, तर त्या स्ट्रगल संपून एक नवीन अध्याय, म्हणजे तुम्हाला जी जागा तुमच्यासाठी हवी होती, जी पोस्ट तुम्हाला हवी होती ते मिळण्याची सुद्धा हा या अध्यायामध्ये हे आहे असं मला म्हणजे इंट्युटिव्हली तसं मेसेज आणि अट्रॅक्शन तसं होते की ही ग्रोथ तुमच्या आयुष्यात येते. आणि किंग म्हणजे काय, राजा. राजा तुम्ही आजपर्यंत जे राजा असंच होत नाही आहे, राजा जेव्हा त्याच्या हातात सत्ता असते किंवा त्याला ते प्रजेला सांभाळायचं असतं, प्रत्येक माणसाला प्रत्येक ठिकाणी त्याच्या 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 ठिकाणी त्याला त्या गोष्टी फेस कराव्या लागत असतात. तसंच राजाला सुद्धा तो ज्यावेळी राजा बनतो तेव्हा त्याने काही खूप गोष्टी फेस केलेल्या असतात, अनुभव घेतलेले असतात, परीक्षा दिलेले असतात आणि ह्या सगळ्या परीक्षेतून पास होऊन ह्या नवीन जर्नीमध्ये ह्या किंगच्या भूमिकेमध्ये तुम्ही येताय आणि एक असा वॉन्ड्स तुमच्या हातात महाकाली देतायत जो न्यायाचा आहे आणि जो कर्तृत्वाचा आहे, तुमच्या यशाचा आहे आणि तो वॉन्ड्स तुमच्या हातात देत आहेत आणि तुम्ही ह्या जर्नीमध्ये तुमचं यश, तुमचं एक रूप, तुमचं एक पॉवरफुल रूप ह्या जर्नीमध्ये बाहेर येईल आणि हाच अध्याय तुमच्या आयुष्याचा नवीन सुरू होतोय. तुमची नवीन जर्नी, तुमचं नवीन स्थान, जे स्थान तुम्हाला हवं होतं, जर फॅमिलीमध्ये असेल, तुमच्या करिअरमध्ये असेल, या आध्यात्मिक जर्नीमध्ये तर 100% आहेच, पण तुम्हाला जे स्थान हवं होतं, जे तुम्ही मॅनिफेस्ट करत होता, जे तुम्ही मागत होता परमेश्वराकडून की तुम्ही ते डिझर्व करताय, पण ते तुम्हाला मिळत नाही आहे किंवा तुम्ही त्याच्यासाठी कधीही हे केलेलं नाही आहे, पण तुम्ही फक्त तुमच्या कर्तव्याशी प्रामाणिक राहिलेला आहात आणि म्हणूनच महाकाली तुमच्या आयुष्यात असं एक परिवर्तन करतायत आणि त्या तुमच्या आयुष्याचा हा असा नवीन अध्याय जो सुरू करतायत तो तिथं आहे, ते तुमचं स्थान आहे आणि हे स्थान त्यांनी तुमच्यासाठी असं हे करून ठेवलेलं होतं, सिलेक्ट करून ठेवलेलं होतं, कारण ते फक्त तुमच्याचसाठी आहे म्हणून. Thank you, thank you so much, thank you, thank you so much.
महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू? The tower. मी काय म्हणलं, हा राजा इथं, हा राजा असंच नाही आहे. असं कोणीही कुठलीही जेव्हा भूमिका करत असतं किंवा त्याच्या एखाद्या पदापर्यंत ती व्यक्ती पोहोचत असते, तिला ते पद मिळालेलं असतं, तेव्हा ते पद असंच मिळालेलं नसतं, त्याच्यासाठी तिने स्ट्रगल केलेलं असतं. रात्र करिअरमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, तुमच्या बिझनेसमध्ये असेल, फॅमिलीमध्ये असेल, ते सुद्धा फॅमिलीमध्ये सुद्धा खूप स्ट्रगल करावं लागतं, खूप आयुष्याच्या खूप परीक्षा द्यायला लागतात, खूप मोठे मोठे असे टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात आले आणि त्याला फेस करून तुम्ही बाहेर पडलेला आहात आणि म्हणून हा अध्याय महाकाली सुरू करताय. कारण ह्या टॉवर मुमेंटमध्ये सुद्धा तुम्ही परमेश्वरावरचा विश्वास तुम्ही ढळू दिलेला नाही आहे, स्वतःवरचा ढळू दिलेला नाही आहे आणि इतके मोठ्या टॉवर मुमेंटमधून तुम्ही बाहेर आलेला आहात की जिथं म्हणजे जी सोल खरंच खूप प्युअर आहे, जी पॉझिटिव्ह आहे आणि जिथं परमेश्वरावरचा विश्वास की मला आपण सत्याच्या वाटेवर चालतोय, आपण चांगल्या वाटेवर चालतोय आणि त्या वाटेवर चालत असताना कधीही प्रत्येक ह्याच्यावर फुलंच नाही मिळणार, कधी काटेही टोचतात आणि ते काटे टोचताना सुद्धा तुम्ही ते आनंदाने स्वीकारून आणि सहन करून पुढे गेलाय आणि म्हणूनच महाकाली हा अध्याय तुमच्या आयुष्यातला सुरू करतायत. आणि ही टॉवर मुमेंट, ह्या टॉवर मुमेंटने तुम्हाला तुमचं अस्तित्व म्हणजे अगदी तुम्हाला पूर्ण मुळापासून बदलून टाकलेलं आहे ह्या टॉवर मुमेंटमुळे. आणि ही टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळेस नेहमीच सुख येईल असं कधीच नसतं आणि सुख आलं म्हणून ते सुखच घेत बसणं नाही. जोपर्यंत एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात होत नाही तोपर्यंत आपल्याला असं म्हणजे काहीही सुरू होत नाही. एखादी गोष्ट बघा, आपण रिलॅक्स असतो आणि असं काही होतं की आपण खडकन जागे होतं आणि म्हणजे ज्या गोष्टी आपण करायला घाबरत असतो त्यासुद्धा गोष्टी आपण सहजपणे करायला लागतो, कारण तिथं आपल्याला तो धक्का बसलेला असतो आणि त्या धक्का बसून त्या धक्क्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर आलेला आहे, या टॉवर मुमेंटमधून बाहेर आलाय आणि हे सगळं सहन केलं आहे म्हणून तुम्हाला किंगच्या भूमिकेत घेऊन जात आहेत. आणि इथं खूप खूप स्ट्रॉंग सोल आहे, ही खूप स्ट्रॉंग सोल आहे. Thank you, thank you, thank you so much. कधी तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करताय? The impress. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, ज्या वेळेला किंग ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलं तेव्हा मी तर हे कार्ड अट्रॅक्ट करत होते आणि खरंच मी सांगते, ही टॉवर मुमेंट आणि आयुष्यातला हे सगळं किंग आहे आणि तिथं the impress नसावी असं होऊच शकत नाही, कारण हे ह्या सगळ्या गोष्टी द इम्प्रेसच्या भूमिकेत येणं सोपं नाही आहे, सोपं नाही. किंगच्या भूमिकेत येणं सोपं नाही. याच्यासाठी खूप टॉवर मुमेंटमधून तुम्ही बाहेर आलेला आहात, खूप मोठ्या धक्क्यातून बाहेर आलेला आहात, फसवणुकीतून बाहेर आलेला, सगळं पचवलं आहे तुम्ही आणि तरीही स्वतःवरचा आणि परमेश्वरावरचा विश्वास तुम्ही ढळून दिलेला नाही, म्हणून या भूमिकेत आलाय. आणि आता तुम्ही द इम्प्रेसच्या भूमिकेत जाणार आहात. महाकाली तुमच्या आयुष्याचा हाच नवीन अध्याय सुरू करतायत. इथंही मला हा क्राऊन दिसतोय, इथंही क्राऊन दिसलाय आणि इथंही क्राऊन दिसलाय. माझं लक्ष, माझे अट्रॅक्शन जे आहे ते फक्त क्राऊनवर जाते, कारण हा नवीन अध्याय हा तुमच्या यशाचा नवीन अध्याय आहे आणि हा एका वेगळ्या याकडं जातोय. एक फुलफिलमेंट म्हणजे अगदी पूर्ण तयार, सगळं सगळं म्हणजे सहन करून, सगळ्या गोष्टी सांभाळून, सगळ्यांना प्रेमाने सांभाळून, सगळं म्हणजे अगदी छान सगळं सांभाळून ही इम्प्रेस इथपर्यंत आलेले आहे, हे किंग इथपर्यंत आलेले आहेत. आणि तुमच्या आयुष्याचं, तुमच्या फॅमिली लाईफमध्ये सुद्धा असेल बघा, फॅमिली लाईफमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी सहन करताय. बरेच वेळा काही गोष्टी होतात, अशा टॉवर मुमेंट येतात, काही होतं, नाती तुटतात, गैरसमज होतात, काहीही होऊ असं झालेलं असेल तुमच्या आयुष्यात, तर तिथून ते गैरसमजसुद्धा दूर होत आहेत. गैरसमज दूर होऊन पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये आणि तुमचं जे हे आहे वर्चस्व, ते तुम्ही प्रेमानं आणि आदरयुक्त वर्चस्व आहे. इथं हे तुमचं जे वर्चस्व आहे ते असं ह्याचं नाही आहे की मी आणि माझं हे नाही आहे. इथं गर्व अहंकार ह्या गोष्टी नाही आहे, तर इथं एक आदरयुक्त आणि प्रेममय वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व तुमचं तुम्हाला महाकाली देत आहेत आणि हा अधिकार तुम्हाला त्या देत आहेत. कारण ह्या अधिकारासाठी आणि हे जे सिंहासन मी म्हणेन, ह्या सिंहासनासाठी तुम्हीच पात्र आहात, कारण तुम्ही सगळा स्ट्रगल सहन केला आहे. असंच कुणीही कुणासाठीही काहीही नसतं. जी सोल असं स्ट्रगल करते आयुष्यामध्ये, सगळ्या गोष्टी फेस करत असते, आनंदाने स्वीकारत असते आपल्या माणसांना, आपल्या जिथं जे जे सगळ्या समोर गोष्टी येतील त्याला ती फेस करत असते, तेव्हाच हे मिळत असतं. आणि हे द्यायला आपण घ्यायचं नाही, ते परमेश्वर योग्य वेळी देत असतात आणि ते तुम्हाला आता महाकाली देत आहेत, कारण हाच नवीन अध्याय तुमचा सुरू होते. या टॉवर मुवमेंटमधून खरंच माझ्या ह्या सोल, माझा हा परिवार आणि ही जी फॅमिली आहे ती खरंच खूप स्ट्रगलमधनं बाहेर आलेली आहे आणि म्हणूनच त्यांच्याशी हे सगळे मेसेजही रेझोनेट होत आहेत. तुमच्याशी मी खरंच खूप म्हणजे मी ग्रेट स्वतःला मानते आणि मी स्वतःला सुद्धा मी परमेश्वराला thank you म्हणते की अशा छान फॅमिलीशी मला त्यांनी कनेक्ट केलेलं आहे. आणि thank you, thank you, thank you so much, thank you. आणि तुमच्या हा नवीन प्रवास खूप सुखदायी आणि खूप छान असा होणार आहे. Thank you, thank you so much.
Eight of cups, eight of cups. आणि ह्या महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करतायत? Eight of cups. Cups तुमच्याकडं तर होतेच, कप्स आहेत तुमच्याकडं, पण ते कप्स बरेच बरेच गोष्टी ह्या अशा टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात आल्या आणि जे लक्ष तुमचं म्हणजे बरे तुम्ही सगळं सोडून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे, हे कप्स आहे तुमच्याकडं सगळं आहे, पण तुमचं लक्ष फक्त तुम्हाला एकट्याला पुढं जायचं नाही आहे, तर तुम्हाला तुमच्याबरोबर तुमच्या सगळ्या, तुमची फॅमिली असेल, तुमचा मित्रपरिवार असेल, तुमचे जी तुमच्या जवळची जी माणसं असतील किंवा सगळेच, इव्हन तुम्हाला जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं की आपल्याबरोबर आपण जसंच पुढं जातोय तसंच आपल्याबरोबर ह्या माणसांनीही पुढं गेलं पाहिजे आणि सगळ्यांच्यासाठीचा चांगला एक विचार, चांगला हेतू आणि त्याप्रमाणे तुम्ही पुढं जात होता. पण तुम्हाला इथं धक्का दिलेला आहे. तुमच्या मनात कुणाबद्दलही चुकीचा हेतू किंवा चुकीचं मत नाही आहे, पण ज्या लोकांना तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे त्याच लोकांनी तुम्हाला इथं त्रास दिला आणि हीच टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात आली. खरं तर हीच टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात आली आणि हे कप्स तुमच्याकडे असूनही तुम्ही त्याच्याकडं कधीही बघितलं नाही, तुम्ही पाठ फिरवली. का फिरवली? यासाठीच, कारण जर आपण एखाद्याचं, बरेच वेळा असं होतं बघा, आपण एखाद्यासाठी चांगला विचार करत असतो आणि ती व्यक्ती आपल्याला असा काही धक्का देऊन जाते की आपण पुढं मग नाही हे करत नाही, आपण म्हणजे ते एक्सेप्टच करू शकत नाही. असं काही जर तुमच्या आयुष्यात झालं आणि हीच टॉवर मुवमेंट, धक्कादायक टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली आणि म्हणून हे कप्स तुम्ही सोडून, हे सगळं सोडून तुम्ही पुढं चाललाय, आता फक्त पुढं चाललाय. आणि हा अध्याय हे नाही, ह्याच्यासाठी नाही आहे, या अध्यायामध्ये तुमच्यासाठी असे खूप पॉवरफुल कप आहेत आणि ते घेण्यासाठी ते ह्या अध्यायामध्ये ते तुम्हाला महाकाली देणार आहेत, ते तुम्हाला महाकाली देणार आहेत. आणि ही एक नवीन जर्नी, ही तुमची नवीन जर्नी, हा तुमचा नवीन अध्याय, हा तुमचा तुम्हाला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाणार आहे, एका वेगळ्या लेवलला आहे. तुमचं स्थान एक खूप वेगळं आहे आणि खूप मोठं स्थान आहे, त्या स्थानापर्यंत तुम्हाला ते घेऊन जाणार आहेत. आणि महाकालींचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद आहे, खूप खूप आशीर्वाद आहे त्यांचा. आणि मी पुन्हा सांगेन, महाकाली महागौरी ह्या खूप प्रेमाचं प्रतीक आहेत, त्या खूप माया आहे त्यांच्यात, खूप प्रेम आहे आणि त्या त्यांच्या मुलांवर खूप प्रेम करतात. जर तुम्ही म्हणजे असं महाकालींचं रूप बघून जर कुणाला भीती वाटत असेल, घाबरत असाल किंवा असं वाटत असेल तर नाही, त्यांचं ते रूप, त्यांचं ते सगळं त्यांनी आपल्याचसाठी घेतलेलं होतं आणि त्यांच्या त्या रूपातही ते आपल्यावर प्रेम करतात आणि देवी पार्वतींच्या रूपातही आपल्यावर प्रेम करतात. त्या आदिशक्ती आहेत आणि आदिशक्ती ही म्हणजे ही आई आहे आणि त्या आईचं प्रेम आपल्या मुलांवरचं कधीच कमी होत नाही. त्या त्यांच्या मुलांना ह्या स्ट्रगलमधनं फक्त काही गोष्टी स्वतःहून उभा राहिल्याशिवाय त्या कळत नाहीत. आपण पडलो, धडपडलो तरच आपण स्वतःहून उभा राहिलं की आपल्याला आनंद अजून जगण्याची आणि अजून छान आपल्याला स्वतःवरचा कॉन्फिडन्स वाढतो, आत्मविश्वास वाढतो आणि तेच इथं झालं आहे. त्यांनी ती फक्त तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात साथ दिली आणि इथून पुढंही महाकाली तुम्हाला साथ देणार आहेत. Thank you, thank you so much, thank you so much. Knight of wands, वॉन्ड्सची खूप एनर्जी आहे. Knight of wands. महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करतायत? हे इथं बघा, हा नाईट ऑफ वॉन्ड्स. महाकाली तुमच्या आयुष्याचा हाच अध्याय सुरू करतायत की तुम्ही आता म्हणजे हा अध्याय जो आहे तो असा स्लो नाही, कारण ही तुमची जी जर्नी आत्तापर्यंत जी झाली ती खूप स्लो होती, स्लो जर्नी होती आणि म्हणजे अगदी हळूवार जर्नी होती. तुम्हाला जी प्रगती किंवा तुम्हाला जे यश मिळालं तो यश मिळता मिळता थांबत होतं किंवा खूप वेळाने यश मिळत होतं, तर अशा काही गोष्टी होत्या. तर आता तसं नाही होणार आहे. तर तुमच्या आयुष्यात खूप वेगाने बदल होणार आहे आणि ह्या अध्यायामध्ये खूप प्रगती इथं हे तुम्ही बघत असाल तर इथं ही नवीन पालवी, हा वॉन्ड्स आहे आणि ह्याला ही नवीन पालवी फुटलेली आहे आणि ते लगाम मोडून तुम्ही आता त्या नवीन अध्यायामध्ये प्रवेश करताय. महाकाली तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की हा प्रवास तुमचा खूप छान आणि खूप सुखद होणार आहे. तुमच्या सगळ्या इच्छा, तुम्ही जे मागत होता, तुम्ही जे मॅनिफेस्ट करत होता किंवा ज्या ज्या गोष्टींसाठी तुम्ही फेस केलं सगळ्या ह्याच्यासाठी जे टॉवर मुमेंट तुमच्या आयुष्यात आली, ज्या घटना तुमच्या आयुष्यात घडल्या त्या सगळ्यांबरोबर तुम्ही ते फेस करून पुढं आलात, तुम्ही त्यातनं माघार नाही घेतली, घाबरला नाही. तर म्हणूनच ह्या तुमच्या ह्या प्रवासामध्ये याच्या आधीही इथंही महाकाली तुमच्याबरोबर होत्या आणि इथंही त्या तुमच्याबरोबर असणार आहेत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि रीडिंग कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. Thank you, thank you so much. Thank you, thank you so much. Forgiveness. महाकाली तुम्हाला सांगतायत फॉरगिवनेस. फॉरगिवनेस म्हणजे काय, तर ही जी टॉवर मुमेंट आली, बरेच वेळा आपल्याला कसं होतं, आपण पुढं जाताना मागचा पण विचार करत असतो, मागच्या गोष्टी पुढं जाताना घेऊन जायचं हे नाही. जर तुम्ही पुढं जाता, एक नवीन आयुष्याचा एक नवीन सुखद आणि छान प्रवास सुरू होतोय, एक नवीन जर्नी सुरू होते, तर त्या जर्नीमध्ये तुम्ही जे आयुष्यात झालेलं आहे, जो पास्ट आहे, तो पास्ट जोपर्यंत तुम्ही सोडत नाही तोपर्यंत ह्या आयुष्यात तुम्ही प्रवेश करत नाही. तर तो तुम्ही तो पास्ट सोडलाय आणि म्हणूनच ह्या आयुष्यात तुम्ही प्रवेश करताय. आणि तुमचे आता यापुढे म्हणजे तुम्ही स्वतः बघाल की तुमची क्रिएटिव्हिटी किती वाढते, तुमचं क्राऊन चक्रा हील होते, क्रिएटिव्हिटी तुमची वाढते आणि एक वेगळं तुमचे जर विचार करण्याची जी क्षमता आहे, विचार करण्याची जी क्षमता आहे ती क्षमता वाढते. आणि जो विचार म्हणजे जिथं थांबत होता, जिथं लोकांचे विचार थांबतात तिथून तुमचे विचार सुरू होतील. या नव्या अध्यायामध्ये असं काहीच आहे की जिथं लोक विचार करतात म्हणजे त्यांची विचारशक्ती थांबेल तिथून तुमचे विचार सुरू होतील. म्हणजे एक खूप पुढचा विचार आणि खूप पुढच्या नवीन आयडियाज, नवीन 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 सगळ्या गोष्टी तुमच्या विचारांमध्ये येतील. आणि हे सगळं मग हे तुमच्या पूर्ण करिअरमध्ये आणि ह्याच्या सगळ्याच ह्याच्यामध्ये हे आहे. Thank you, thank you so much. तुमची क्रिएटिव्हिटी खूप वाढते. इंद्रधनुष्यासारखे रंग तुमच्या आयुष्यामध्ये ह्या अध्यायामध्ये येत आहेत आणि असं एक फुलफिलमेंट आणि एक पॉवरफुल अध्याय तुमच्या आयुष्याचा हा सुरू होतोय. तुमचं म्हणजे बोलणं, तुमचे विचार, तुमचं कर्तृत्व हे सगळंच तुम्हाला म्हणजे तुमचं नाव लौकिक ह्या अध्यायामध्ये होते असा मला इंट्युटिव्हली मेसेज येत आहे. Thank you, thank you so much. Release, हे रिलीज केलं आहे. हे किंग ऑफ वॉन्ड्स आणि द इम्प्रेसच्या भूमिकेत यायला सोपी गोष्ट नाही आहे. हे सगळं रिलीज करावं लागतं. हे तुम्ही इथं फॉरगिव्ह केलेलं आहे, सगळं रिलीज केले, मनातून सगळं काढून टाकलेलं आहे, सगळ्यांना माफ केले, सगळ्यांना माफ केले. कारण माफ करणं हीच नवीन अध्यायाची सुरुवात असते. माफ करून सोडून द्यायचं, भले तुम्ही परत पुन्हा विश्वास नका ठेवू, पण माफ करा. कारण आपलं हृदय, आपलं हार्ट चक्र हे आपल्या हृदयात आपले आराध्य असतात, आपल्या आराध्यावर आपलं प्रेम असतं आणि खूप मनापासून आपण त्यांना हाक मारत असतो. ते आपल्या हृदयात विराजमान आहेत आणि अशा एनर्जीजना आपण आपल्या हृदयात चिकटवून ठेवतो, जिथं म्हणजे ज्या नाही आहेत त्या तुमच्यासाठी योग्यच नाही आहेत, त्यांना आपण चिकटवून ठेवतो. तर मी सगळ्यांनाच सांगेन की सगळ्या क्षमा करायची, माफ करायचं. जो कोणी तुमच्याशी कसंही वागलं, ब्लेसिंग्स द्या, ब्लेसिंग्स द्या, तेव्हाच तुम्हाला ब्लेसिंग्स येतील. कधी कधी आपण बघा, आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपल्या बोलण्यामध्ये इगो असतो, कुठंतरी अहंकार असतो, मीपणा असतो. पण जेव्हा आपण सोल टू सोल कनेक्ट होतो, जेव्हा आपण हृदयातून एखाद्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्यापर्यंत फक्त आपल्याकडनं ब्लेसिंग्स जातात आणि मग आपल्यातले गैरसमज आपण न बोलताही सगळे निघून जातात. हे कधी होतं? ज्यावेळी आपण हार्ट चक्रावर काम करतोय आणि तुम्ही हे सगळं रिलीज करून तुमच्या हार्ट चक्रावर काम केलंय आणि तुम्ही आता फक्त ब्लेसिंग्स देताय आणि ब्लेसिंग्स घेताय. हे तुमच्या लक्षात येते की तुम्हाला आता काय करायचं आहे आणि काय करायला पाहिजे. तुम्ही कुठल्या जर्नीमध्ये प्रवेश करताय, खूप पॉवरफुल जर्नीमध्ये प्रवेश करताय आणि तुमचं थॉट चक्राही ओपन होते या जर्नीमध्ये. Thank you so much. Destiny. आता King of wands. महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करतायत तर हे डिस्टनी. आता महाकाली तुम्ही बॅलन्स होताय, कारण हे सगळं रिलीज केलं आहे, फॉरगिव्ह केलं आहे, ह्या भूमिकेत येत आहे आणि ह्या भूमिकेत येण्यासाठी बॅलन्स होणं खूप गरजेचं असतं. मन, बुद्धी, आत्मा ह्या तिन्ही याच्यात जेव्हा अलाइन आपण असतो, आपण शांतपणे विचार करू शकतो. सत्सत विवेक बुद्धी, सात्विकता जेव्हा आपल्यामध्ये येते, सामंजस्य आपल्यामध्ये येतं, आपण कुठलाही दुजाभाव न करता अगदी दोन्ही बाजूनी विचार करतो, जेव्हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन्ही बाजूंचा विचार करून समतोल राखून जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा डेस्टिनी आपली टर्न घेत असते आणि आपली डेस्टिनी, आपलं नशीब तेव्हा परमेश्वर एका वेगळ्याच ह्याच्यामध्ये आपल्याला घेऊन जातात. आणि ही डेस्टिनी हे तुमच्या नशिबात म्हणजे तुमच्या डेस्टिनीमध्ये हे सगळं लिहिलेलं होतं. तुम्ही एम्प्रेसच्या भूमिकेत जाणं, तुम्ही किंग्सच्या भूमिकेत जाणं, तुमचं स्थान तुम्हाला मिळणं हे तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे आणि हे म्हणूनच तुम्हाला मिळते, कारण तुम्ही खूप खूप असे सात्विक, खूप सात्विक अशी एक ऊर्जा मला असं फील होते. मी जी एनर्जी अट्रॅक्ट करते ती एनर्जी तुमचीच असते. म्हणूनच मी सांगते तुम्ही खूप पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल सोल आहात. फक्त आपण आपल्यावर खूप काम करायला पाहिजे, स्वतःवर काम करायला पाहिजे, कारण जग बदलण्याच्या नादात आपण आपल्याला स्वतःला विसरतो. म्हणून स्वतःवर आपण काम केलं पाहिजे. सेल्फ लव करताय तुम्ही, सेल्फ लव केले, स्वतःवर प्रेम करताय, स्वतःच्या विचारांवर प्रेम करताय आणि चक्राजवर काम करताय, आणि म्हणूनच तुम्ही ह्या भूमिकेत आला. या भूमिकेत असंच कोणी येत नाही. Thank you, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you so much. मी काय म्हटलं आत्ता, तुम्ही चक्राजवर काम करताय आणि खरंच तुमचं न्यू बिगिनिंग आहेच. इथं न्यू बिगिनिंग आहे, नवीन अध्याय आपण म्हटलंच. महाकाली तुमच्या आयुष्याचा कोणता नवीन अध्याय सुरू करताय, तर नवीन अध्याय सुरू आहे, सुरू होतोय आणि एक अशी एंडिंग होते तुमच्या आयुष्यातली. सगळे तुमचे पेनफुल जे तुमच्या आयुष्यात होतं, सगळी दुःख, तुमचं संकट आणि तुमचा जो त्रास होता, तुमच्या मनातले जे विचार येत होते, चुकीचे विचार, ते सगळे संपवून एक पॉझिटिव्ह विचार आणि पॉझिटिव्ह मार्ग महाकाली तुम्हाला दाखवत आहेत आणि हाच नवीन अध्याय तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय. तुम्ही रिलीज करताय. तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुम्हाला थांबवत होत्या पुढं जाण्यापासून, त्या सगळ्या तुम्ही रिलीज करताय, नवीन अध्यायामध्ये प्रवेश करताय. Thank you, thank you so much. Asha, love and acceptance. तुम्ही कधीच तुमची आशा म्हणजे तुम्हाला जे हे आहे, तुमची जी आशा आहे, तुमचं जे परमेश्वराकडून जे मागणं आहे ते तुम्ही कधीही म्हणजे हे सोडलेलं नाही आहे की आज नाही उद्या चला ठीक होईल, ठीक होईल आणि होतंय, ह्या आशेवर तुम्ही पुढं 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 आलेला आहे. आणि म्हणूनच कधीही तुम्ही ह्या अध्यायापर्यंत येऊन पोचला हे तुम्हाला सुद्धा कळलेलं नाही आहे. असं इथं ही अशी एनर्जी आहे आणि हे तुमचं हार्ट चक्र असं पूर्ण हे होते. खूप छान एनर्जी आहे. तुमच्यातलं प्रेम बाहेर येते. जी माया, जे प्रेम, जी म्हणजे आत्मीयता तुम्ही जी हृदयात अशी झाकून ठेवलेली होती आणि खूप हे दाबून ठेवलेली होती, जसं काटेरी फणसासारखं आत गरे किती छान असतात आणि वरून काटेरी फणसाचं आवरण कसं असतं तसं ते आवरण बाहेर काढून टाकतात महाकाली. आणि तुमच्यातलं जे एक प्रेम आहे, जो मधुर रस प्रेमाचा आणि मधुर तुमच्यातलं एक ते प्रेम आहे ते तुमच्यातलं ते बाहेर काढतायत. आणि तुमचाच तुमच्याकडं बघण्याचा सुद्धा एक हे बदलते आणि खूप छान एक प्रेममय तुमचं जे हे आहे ना, जे झाकून ठेवलेलं आहे तुम्ही ते बाहेर काढतायत. त्या तुम्ही कितीही झाकून ठेवा, त्या काही तसं ठेवून देणार नाही आहेत. <laughs> Thank you, thank you, thank you so much. Charity, prayer and connect with heaven, ask and you shall receive. आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, जे डोनेशन असेल, एखाद्याला केलेली मदत असेल, तर त्या मदतीचंच फळ हे आहे की तुम्ही नवीन अध्यायामध्ये हे करताय, प्रवेश करताय. आणि या नवीन अध्यायामध्ये सुद्धा तुम्ही हे जे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे जे सगळं आहे हे तुम्ही पुन्हा करणार आहात. तुम्हाला चॅरिटी करायला आवडतं, डोनेशन करायला आवडतं किंवा लोकांना मदत करायला आवडते, तर ह्या सगळ्या गोष्टी महाकाली तुमच्या ह्या अध्यायामध्ये काही कारणाने तुमच्याकडनं होत नसेल तर या अध्यायामध्ये त्या पूर्ण करून घेतात. आणि ग्रीन तारा, सर्वोच्च संरक्षण, तुम्हाला तुम्ही खूप प्रोटेक्टेड आहात. मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही ह्या टॉवर मुमेंटमधून जेव्हा येत होता बाहेर तेव्हाही महाकाली तुमच्याबरोबर होत्या आणि तुम्ही आत्ता इम्प्रेसच्या भूमिकेत आला किंवा किंगच्या भूमिकेत आला तरीही महाकाली तुमच्याबरोबर आहेतच आणि त्या नेहमी तुमच्याबरोबर असणार आहेत. फक्त कारण तुम्ही एका सत्याच्या मार्गावर आहात, तुम्ही ज्ञानाच्या मार्गावर आहात. आणि एका जेव्हा एक पॉझिटिव्ह सोल, जेव्हा एक खरी सोल पुढं जात असते तेव्हा परमेश्वराचं संरक्षण त्यांच्याबरोबर असतंच. आणि ग्रीन तारा हार्ट चक्राची एनर्जी आहे, खूप छान. Thank you, thank you, thank you so much, thank you so much. हे श्रीराधांचंच दुसरं रूप आहे ग्रीन तारा आणि thank you so much. त्यासुद्धा तुम्हाला खूप सर्वोच्च प्रोटेक्शन देत आहेत आणि हे असं प्रोटेक्शन आहे जे तुम्हाला तुमच्या लाईफशी कनेक्ट करेल. Thank you, thank you, thank you. Grace. हां, मी हेच म्हटलं की ते हार्ट चक्रा तुमचं ओपन होते, हार्ट चक्रा हील होते तुमचं, हार्ट चक्राची हिलिंग प्रोसेस तुमची सुरू आहे. आणि ह्या अध्यायामध्ये तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की बरेच वेळा ज्या गोष्टी तुम्ही अशा धरून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या बाहेर काढून रिलीज करून तुम्ही ह्या अध्यायामध्ये प्रवेश करताय. आणि हा अध्याय तुम्हाला तुमची एक नवीन ओळख करून देणार आहे, एक वेगळी छान पॉझिटिव्ह आणि एक प्रेमळ ओळख जी आहे तुमची ती हा अध्याय तुम्हाला करून देते. Thank you, thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. पर्सनल रीडिंग हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तो नंबर घेऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. प्लीज कॉल नका करू, कारण खूप बिझी शेड्यूल असतं आणि मग कॉल उचलता येत नाहीत, तर त्याच्यामुळे मेसेज करा तुम्ही. आणि आपल्या चॅनलला पर्सनल रीडिंगसाठी कोणतेही चार्जेस घेतले जात नाहीत, तुम्ही स्वइच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Thank you, thank you so much. Bye.